आमच्याकडे सध्या पालेभाजी भरपूर हो आणि ताजे एकदम गावठी. थंयसरच परडी असत त्यांच्याचकडे विकतात. वांयगणी भरपूर शेती असा ना, त्यामुळे ते परड्यात आता असे ह्या पण उत्पन्न घेतात. आज मी करते मुळ्याची भाजी. मुळ्याची पेंडी एक घेतलंय, स्वच्छ धुतलंय, बारीक चिरून घेतलंय. त्याच्यानंतर एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक घातलंय लसूण बारीक चिरून, कांदो उभी चिरून, मिरची. मी मुळ्याच्या भाजयेक लसूण घालतंय, पण मेथीच्या कधी घालूक नाही. बरीच लोकां म्हणतात मेथीच्या भाजीक घालून खावन बघा, कधीतरी करतलय, दाखवीन तुमकां मी व्हिडिओ. पण मुळ्याचे भाजयेक आमकां घालूची सवय हा. व्यवस्थित परतून झाले की चवीपुरता मीठ आणि किंचितशी साखर, म्हणजे अप्रतिम चव येता. वाफेर शिजवायची. उकड्या तांदळाच्या पेजेबरोबर एकदम भारी लागतं. डाळीच्या आमटेबरोबर तर एकदम मस्त. बऱ्याच वेळा डाळीची आमटी, मुळ्याची भाजी, बटाट्याचा काप ह्या जेवण असतं. आणि अशी साधी पण जेवणं आमची रोजची जेवणां ना, रोजच काय भारी आणि मोठी मोठी जेवणां असतात अशी नाही, साधीच जेवणां करून रोज जेवतो. त्यामुळे ॲसिडिटी होणा, पोट बिघडणा असलो फरक अजिबात होणार नाही. रोजचे आमची हे व्यवस्थित ती शिजल्यावर खोबरा घालायचा, नंतर खोबरेल तेल घालून ना झाकून वाफ काढायची, अप्रतिम चव लागता. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब करा.